शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या आज सकाळपासूनच मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. मतदान केंद्रावर नागरिकांनी सकाळपासूनच उत्साह दाखवून मतदान केंद्रावर रांगा लावून आपल्या मतदानाचा हक्क बजावला. क्रांतीवीर शंकर पांडू माळी माध्यमिक विद्यालयाच्या केंद्रावर भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल यांनी आपल्या परिवारासह मतदानाचा हक्क बजावला. प्रशासनाने अपंग नागरिकांना मतदान केंद्रावर व्हीलचेअरची देखील योग्य व्यवस्था केल्याचे निदर्शनास आले, ज्याने अपंग मतदाते नागरिक उत्साहाने मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान कक्षामध्ये जाताना दिसून येत आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शिरपूर शहरातील सर्व मतदान केंद्रावर पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्तचे नियोजन केल्याचे चित्र दिसते.